पाणी प्रदूषणामुळे गणेश तलावातील मासे मृत. 2 दिवसात जवळपास 1 टन मासे मृत झाल्याचं चित्र समोर. मिरजेतील गणेश तलावमध्ये पाणी प्रदूषणामुळे अचानकपणे मासे मृत झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पाणी प्रदूषित झाल्यानं 2 दिवसात सुमारे 1000 किलो मासे मृत झाल्याचं समोर आलंय. मात्र याचं नेमकं कारण शोधण्यासाठी आता पाणी तपासणीसाठी नमुने घेण्यात आले. तर या घटनेनंतर गणेश तलावमध्ये निर्माल्य आणि कचरा टाकल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा महापालिकेनं दिला. मिरजेच्या गणेश तलावमध्ये कोणत्या तरी अज्ञात कारणावरून गेल्या 2 दिवसांपासून मासे मृत होऊन तलावातील पाणी प्रदूषित झाल्याची भीती व्यक्त केली जाते. गेल्या 2 दिवसात आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी गणेश तलावमध्ये स्वच्छता मोहीम राबवून सुमारे 1000 किलोपेक्षा जास्त मृत मासे बाहेर काढून त्याची विल्हेवाट लावली आहे. पाणी प्रदूषित झाल्यामुळे मासे मृत झाल्याचं बोललं जात आहे. सांगली महापालिका आरोग्य विभागाकडून या घटनेची गंभीर दखल घेण्यात आली असून तलावातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवण्यात आले. तसेच यापुढे पाण्याचं प्रदूषण करणाऱ्यावर कारवाईचा इशारा महापालिकेच्या उपायुक्त विजया यादव यांनी दिलाय.